Audio Jungle. Audio Jungle.
आज आहे एक मे दोन हजार चोवीस. आजपासून परत शेतकऱ्यासाठी अंदाज देत आहे, कारण की राज्यामध्ये आता हळदी काढणं चालू आहे, शिजवणं चालू आहे, त्याच्यानंतर कांदा देखील काढणं. सर्व शेतकऱ्यांना सतर्क म्हणून हे अंदाज देत आहे. राज्यातील सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आता जवळपास सांगायचं झालं तर सहा तारखेपर्यंत हवामान कोरडं राहणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्या. पण राज्यातले सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, हा तातडीचा मेसेज म्हणतो, राज्यामध्ये सात मे पासून ते अकरा मे दरम्यान वादळी वाऱ्यासह विजेसह काही ठिकाणी गारपिटीसह पाऊस येणार आहे, अवकाळी पाऊस पडणार आहे, रानातून पाणी बाहेर निघणार असा पाऊस येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. विभागावाई बोगाय बोलायचं झालं तर राज्यात सुरुवातीला आपण पूर्व विदर्भातून सुरुवात करू. राज्यामध्ये सात ते अकराच्या दरम्यान पूर्व विदर्भामध्ये म्हणजे खूप ठिकाणी रा-, शेतातून पाणी बाहेर निघाला असा पाऊस पडणार आहे, विजे पडणार आहे, विजा असणार आहे, गारपीट देखील होणार आहे, वारं देखील असणार आहे, म्हणून स्वतःची काळजी घ्यावी. त्याच्यानंतर पश्चिम विदर्भात